अठ्ठावीस तारखेला ही दुर्दैवी घटना जेव्हा घडली तेव्हा अजितदादा कार्यकर्त्यांच्या इलेक्शनसाठी घायगायली विमानाली निघाले आणि दुर्दैवी ही घटना घडली म्हणजे हे कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे आज प्रचाराचा शेवटचा दिवस जिल्हा परिषदचा बारा जिल्ह्यांमध्ये या निवडणुका त्या ठिकाणी लागलेल्या आहेत त्यामुळे मला असं वाटतं की अजितदादा जो विचार पुढे घेऊन जात होते त्या विचाराला पाठिंबा हा नागरिकांनी द्यावा अशी विनंती त्यांना त्या ठिकाणी करतो आणि राजकीय नेते दादा तर होतेच आणि एक फार मोठं नेतृत्व राजकारणातलं अजितदादा होते त्यावेळे राजकीय दृष्टिकोनातून जर आदरांजली आपल्याला दादांना द्यायची असेल तर त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या विचाराचे कार्यकर्ते जिथं जिथं उभे आहेत तिथं लोकांनी त्यांना सहकार्य करावं असं परिवार परिवार पवार परिवार, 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 परिवाराच्या वतीने या ठिकाणी मी बोलेल पवार परिवारालासुद्धा या दुःखट घटनेमुळे आणि या दुःखट टाईममुळे प्रचाराला कुठेच त्या ठिकाणी जाता आलं नाही बाबतीत काही गोष्टी समजून घेतील असं कुटुंब प्रमुखाची जबाबदारी पवार साहेब आपण पार पाडताना आपण बघतोय एवढं मोठं दुःख असताना स्वतः पवार साहेबांनी सर्व सोबत घेत दुःख कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आज आपण बघितलं की बैठक झाली आणि अजितदादांच्या स्मारकाची जागेची पाहणी देखील करण्यात आली पवार साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर आमच्या परिवारामध्ये पवार साहेब हे नेहमीच केंद्रबिंदू राहिलेले आहेत राजकीय दृष्टिकोनातून पवार साहेबांचं कार्य मोठं होतं सामाजिक दृष्टिकोनातून कार्य मोठं होतं आणि परिवाराला जेव्हा केव्हा अडचणी आल्यात तेव्हा पवार साहेब हे भक्कमपणे परिवाराबरोबर राहिलेत अजितदादा सुद्धा परिवाराबरोबर जेव्हा केव्हा अडचण त्या ठिकाणी आली तेव्हा ते राहिलेले आहेत आणि आज दादा नसताना पवार साहेबांचं मार्गदर्शन हे जसं पूर्वी आम्हाला मिळत होतं तसं आत्तासुद्धा त्या ठिकाणी ते मिळतंय आणि पार्थ असेल जय असेल काकी असतील आम्ही सर्वजण असू हे पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली व्यक्तिगत परिवारातले कुठले विषय असतील नाहीतर या ट्रस्टचा विषय असेल तर हे सर्व विषय व्यक्तिगत परिवाराचे आहेत आणि सामाजिक आहेत याच्यात कुठेही त्या ठिकाणी राजकारण नाही आणि त्यामुळे पवारसाहेबांचं मार्गदर्शन आज आम्हाला जसं लागतं आहे तसं आम्ही त्या पद्धतीने या ठिकाणी काम करत असताना बघतोय पार्थ जय काकींचं आणि सर्वच लोकांचं आमच्या सगळ्यात सर्वांचंच मत आहे की एक चांगलं स्मारक हे अजितदादांच्या नावाचं त्या ठिकाणी असावं आणि त्या दृष्टिकोनातून योग्य जागा कुठली जिथं लोकांना येता येईल भेटता येईल बघता येईल दर्शन घेता येईल आणि काकांचं काम अजित काकांचं काम हे पस्तीस चाळीस वर्षाचं चा राजकारणातलं होतं त्यामुळे म्युझियमसुद्धा चांगल्या पद्धतीचं चा व्हावं असं लोकांची इच्छा आहे परिवाराची इच्छा आहे मग बारा ते बारामती शहरामध्ये असावं का दुसरीकडे कुठं असावं या बाबतीतल्या सगळ्या चर्चा त्या ठिकाणी झालेल्या पुढच्या काही दिवसात योग्य असा निर्णय परिवाराकडनं आणि या ज्या संस्था आहेत ज्या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतात या संस्थेचे जे, जे सर्व प्रमुख आणि ट्रस्ट आहेत त्यांच्याकडनं पुढच्या काही दिवसांमध्ये घोषणा होईल असं वाटतं करण्याच्या संदर्भात पवार साहेबांनी स्पष्ट सांगितलं की अजितदादा आणि जयंत पाटील यांच्यामध्ये वारंवार बैठक झाल्या सर्व सगळ्या दोघांनी त्यांना माहीत होतं परंतु आपण बघितलंय की अजितदादा गटाचे काही लोकांनी युटर्न घेतला आणि त्यांनी ही युती नको आणि अशी चर्चाच झाली नाही असं त्या ठिकाणी स्पष्टीकरण दिलेलं आहे खरंतर गेल्या काही दिवसांमध्ये अठ्ठावीस तारखेपासून आजपर्यंत परिवारामध्ये राजकीय कुठलीही चर्चा तिथं झालेली नाही आणि आम्ही सुद्धा विनंती केलेली आहे की के आम्हाला सुद्धा राजकीय एखादी भूमिका घेणं या दुःखद काळामध्ये भावनिक दृष्टिकोनातून थोडासा अवघड त्या ठिकाणी जात आहे नऊ तारीख उद्या व स्पष्टपणे या सर्व गोष्टींकडे आपल्याला बोलता येईल शेवटी दादांची इच्छा काय होती काय का गोष्टी घडल्या या कुठेतरी लोकांपर्यंत गेलेल्या गेल्या पाहिजे युती होईल नाहीतर विलीकरण विलिनीकरण होईल नाही होईल याच्यावर मी भाष्य करणं एवढं मोठा नाही फक्त हे जे काय राजकीय दृष्टिकोनातून काही आरोप प्रत्यारोप नाही तर चर्चा जी कुठली या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे त्यामुळे कुठंतरी दुःख वाटतं की अजितदादांसारखा एवढा मोठा माणूस त्याच्या मनामध्ये काय याच्याबद्दल कुणीच तिथं चर्चा दुर्दैवाने त्या ठिकाणी करत नाही चर्चा दुसरीकडेच कुठेतरी बडकटत चाललेली आहे आणि त्याला एक राजकीय स्वरूप हे मोठमोठ्या नेत्यांनी तिथं दिलंय हे बघून कुठंतरी परिवारातला एक व्यक्ती म्हणून दुःख वाटतं काय विमानात घडलं कसं घडलं हे सुद्धा नऊ तारखेनंतर मी स्पष्टपणे आपल्या सर्वांना त्या ठिकाणी सांगेल जे काय आमच्यापर्यंत माहिती आली आहे अजून काय माहिती आम्ही मागवत आहोत कारण की एखादी घटना घडल्यानंतर खरंच काय झालं हे लोकांसमोर येणं हे फार महत्वाचं आहे आणि पवार परिवार म्हणून सुद्धा नाहीतर एक महाराष्ट्राचं नागरिक म्हणून सुद्धा लोकांच्या मनामध्ये ही शंका असेल तर काही अनुत्तरित प्रश्न आहेत ते प्रश्न आम्ही योग्य ती जी काही बॉडी असेल समजा आय असेल नाही तर राज्य सरकार असेल नाही तर केंद्र सरकार असेल नाहीतर ती कंपनी असेल वीएसआर या सर्व लोकांना योग्य पद्धतीने काही प्रश्न नाही तर मनामध्ये ज्या शंका आहेत त्या आम्ही विचारू आणि त्याच्यावर ते नक्कीच तेथे लोक उत्तर देतील अशी अपेक्षा आपण करू पवार निर्माण झाला होता परंतु आपण बघितलं की अजितदादांच्या अकाली जाण्यानं संपूर्ण पवार कुटुंबीय एकत्र आलेले कायमस्वरूपी हाच स्नेहभाव पवार कुटुंबामध्ये राहील आणि पुन्हा एकदा दोन्ही पक्ष एकत्र येतील परिवार परिवाराबद्दल पवार परिवाराबद्दल बोलायचं झालं तर काही प्रमाणात जेव्हा पक्ष वेगळे झाले होते तेव्हा कुठंतरी एक जाणीव झाली होती की कुठंतरी दुरावा परिवारामध्ये तिथं आलेला आहे पण नंतरच्या काळामध्ये साहेबांकडनं सुद्धा असेल सुप्रिया ताईंकडनं असेल अजितदादांकडनं असेल काकीनकडनं असेल सुविधा काकींकडनं कारण का हे सर्व राजकारणात आहे आणि मग आमच्यासारखे जे पुढची पिढी आहे याच्याकडनं सुद्धा प्रयत्न राजकीय दुराव्याला कमी व्हावात यासाठी तसे खूप प्रयत्न सुरुवातीला झाले नव्हते पण परिवार म्हणजे परिवार हा एक राहायला पाहिजे ही आपली महाराष्ट्राची संस्कृती देशाची संस्कृती याच्यासाठी परिवाराच्या दृष्टिकोनातून प्रयत्न एकत्रित येण्याचे झाले होते जसं लग्नाला भेट देणं सहभाग घेणं आनंदात सहभाग घेणं ह्या सगळ्या गोष्टी परिवाराकडनं तिथं झाल्या होत्या राजकीय दृष्टिकोनातून काय घडलं कसं घडलं हे नऊ तारखेनंतर आपल्या सर्वांसोबत आम्ही नक्कीच नक्की पवार यांना चिट मिळाली आहे आता राज्यसभेची जागा रिक्त झालेली आहे आज ह्याच्यामध्ये बातम्या देखील आलेल्या आहेत आणि आता राज्यसभेची जागा रिक्त झालेली आहे पार्थ पवार यांच्या जागेचा त्या ठिकाणी विचार सुरू आहे का किती जागा कुठे हेच मला तिथं माहित नाही आणि काय चर्चा चालू आहे ही मला माहित नाही आणि गेले काही दिवस न मीडिया चॅनल आम्ही बघतोय न पेपर वाचतोय त्या मी खरंच काय घडलंय हे आत्ता तरी माहीत नाही पण राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना कधीही बोलत असताना मोगम बोलून चालणार नाही तर मी नऊ तारीख उद्या सगळे विषय समजून घेतो मग स्पष्टपणे आणि राष्ट्रवादी एक नाता आहे आणि राष्ट्रवादी दादांची निर्णय असली तरीही राष्ट्रवादीचा अध्यक्ष पवार पवार कुटुंबियाकडे राहायला पाहिजे अशी सगळ्यांची इच्छा आहे तुम्हाला काय वाटतंय की राष्ट्रीय सुमित्रा पवारच अशी मागणी देखील केली तुम्ही समजून घ्या की उपमुख्यमंत्री पद सुद्धा आणि या त्या राष्ट्रवादीचे मुख्य जे देशाचे प्रमुख हे पवार परिवाराकडेच आणि सुमित्रा काकींकडेच राहावं अशी आमची सुद्धा त्या ठिकाणी इच्छा आहे फक्त या गोष्टी आम्हाला या दुःखद काळामध्ये बोलता येत नाही एवढं त्यातलं त्या ठिकाणी फरक आणि लोकप्रतिनिधी हे आमदार असतात आमदार लोकांच्या आशीर्वादाने मतांतून त्या ठिकाणी निवडून येत असतात त्यांनी ती इच्छा त्यांच्या पक्षामध्ये व्यक्त केली असेल तर तीच हा आकडा मेजॉरिटीचा आकडा आहे आणि त्याच्याचबरोबर त्यांचे जे सर्व पदाधिकारी आहेत जे मला कळालेलं आहे ज्याच्यात विविध सेलचे अध्यक्ष असतील त्यांनी सुद्धा सुमित्रा काकींचंच नाव पुढं केलं असेल त्यामुळे कुणी किती काय प्रयत्न केले तरी आमदारांचं म्हणणं परिवाराचं म्हणणं पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आणि लोकांचं महाराष्ट्रात तमाम लोकांचं म्हणणं हे कुणीही डावलणार नाही त्यामुळे आम्हाला सुद्धा वाटतंय की काकेश तिथं त्या पक्षातले प्रमुख राहतील इधर हाली में घटना हुई है रोहित शेट्टी के घर पे चार राऊंड फायरिंग हुई थी लेकिन अब तक जो है आरोपी अटकिनली त्यानंतर तुम्ही एक कुटुंबिय म्हणून तुम्ही काय आज मी जे काही ट्वीट केलं त्याच्याबद्दल थोड्या वेळापूर्वी मी बोललोच जे आम्ही वक्तव्य सुद्धा केलं अजित दादा कार्यकर्त्यांच्या प्रचारासाठी विमानाली येत असताना दुर्दैवी ही घटना घडली अजितदादांसाठी कार्यकर्ते फार महत्वाचे होते तुम्ही बघितलं असेल पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा त्यांनी फार मनापासून कार्यकर्त्यांसाठी प्रचार केला होता आज जिल्हा परिषदचा प्रचाराचा शेवटचा दिवस आहे त्यामुळे दादा ज्यांच्यासाठी झटत होते ज्या विचारासाठी झटत होते त्या विचाराला पाठिंबा मतदार बंधू आणि भगिनींनी द्यावा अशी इच्छा या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि त्याची श्रद्धांजली म्हणजे अजितदादा एक फार मोठे राजकीय नेते असल्यामुळे राजकीय दृष्टिकोनातून बोलायचं झालं आणि राजकीय दृष्टिकोनातून आदरांजली आणि श्रद्धांजली द्यायचं झालं तर हीच ती वेळ असं या ठिकाणी मी सांगतो दादा खरं तर विलिनीकरणाचं स्टेटस काय आता सध्या परिस्थिती या बाबतीत कुठंच काही चर्चा झालेली नाही आणि शेवटी परिवार म्हणून चर्चा होणं पण तितकंच महत्वाचं आहे राजकीय दृष्टिकोनातून त्यांच्या पक्षामध्ये जे प्रमुख आहेत ते प्रमुख त्यांच्या त्यांच्या लेवलला त्यांचे जे कुठले प्रयत्न असतील ते तिथे करत असतील नसतील हे मला तरी सांगता येणार नाही पण मला असं वाटतं की एकदा नऊ तारीख होऊ द्या मग परिवारामध्ये सुद्धा आम्ही एकदा चर्चा करून बघू चर्चा झालेली नाही दादा खरं तर पुढच्या समोरच्या पक्षातल्या नेत्यांच्या बोलण्यावरून तरी वाटत नाही की विलिनीकरणाचा मुद्दा ते बोलतात कारण प्रत्येक जण त्याला बगल देतोय यावरून तुम्ही काय जोडून तुम्हाला वाटतो बाबा विलिनीकरण नऊ दिवस तेरा दिवस होऊ द्या नऊ तारीख ही फार महत्वाची आहे आणि त्यानंतर मग स्वतः सुमित्रा काकी बोलतीलच ना शेवटी सुनिंद्रा काकी या उपमुख्यमंत्री झालेल्या आहेत अजितदादांच्या जागेवर आणि त्या काळची ती वेळ असल्यामुळे त्यांना सर्व आमदारांनी सर्व लोकांनी आम्हीसुद्धा तिथं पाठिंबा दिलेला आहे में काकी जेव्हा बोलतील त्यानंतरच याच्यावर आपल्याला खूप जास्त स्पष्टपणे बोलतो तुम्ही सांगता आहात तारखेनंतर बोलूयात तुमची पत्रकार परिषद नेमकी कुठं होणार आहे त्या संदर्भात सांगा कारण अनेकांना त्या संदर्भात जाणून घ्यायची जेव्हा केव्हा काय असेल तेव्हा अजून घरच्यांची परवानगी त्या बाबतीची मी घेतलेली नाही मी नेहमी नेहमी तुम्ही बघितलेलं आहे फार स्पष्टपणे तिथं बोलतो जे वाटतं ते बोलतो आणि तेच बोलण्यासाठी माझी सुद्धा इच्छा आहे ती तेरा तारखे तेरा दिवस झाल्यानंतर म्हणजे नऊ तारखेनंतर झाली परवानगी मिळाली घरच्यांनी ओके सांगितलं पार्टीचे पण काही मुद्दे असल्यामुळे त्यांनी ओके सांगितलं ती ती मुंबईत होईल असं मला वाटतं